अल्पवयीन मुलांना मोबाईल आणि दुचाकी दिल्यास त्याचे काय परिणाम होतात यासंबंधीचं आवाहन करणारा एक व्हिडिओ खोपोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी समाज माध्यमांवरती पोस्ट केला आहे शीतल राऊत यांनी नेमकं काय आवाहन केलं आहे व्हिडिओमध्ये त्यांनी नेमकं काय म्हटलं आहे आणि खोपोलीत राहणारे जे पालक आहेत त्यांना नेमकी कोणती विनंती केली आहे पाहूयात राऊत यांचा व्हिडिओ नमस्कार मी सिनियर पोलीस इन्स्पेक्टर राऊत कुपोलीकरांना पोलीस प्रशासनातर्फे एक आव्हान आहे आव्हानामध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे अँड्रॉइड मोबाईल फोन हे अँड्रॉइड मोबाईल फोन तुम्ही तुमच्या पालक पाल्यांना अठरा वर्षाच्या खाली जी बारावीपर्यंतची मुलं आहे त्यांना अँड्रॉइड मोबाईल फोन वापरण्यास देऊ नये अशी माझी नम्र विनंती आहे जरी त्यांना अँड्रॉईड फोन नाही दिला तरी त्यांच्या कम्युनिकेशनसाठी एक साधा मोबाईल त्यांना द्या देण्यात यावा आणि कोणत्याही स्कूलमध्ये किंवा कॉलेजमध्ये त्यांना एज्युकेशनसाठी मोबाईलचा वापर करावा असं कुणी सांगत नाही तरी तुम्ही आपल्या पाल्यांना अँड्रॉइड फोनपासून वंचित करा त्यांच्या त्यांच्यापासून दूर करा दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की अठरा वर्षाच्या खालील तुमच्या मुलांना मुलींना कोणत्याही परिस्थितीत मोटरसायकल किंवा स्कूटी कोणतीही मोटरसा टू व्हीलर त्यांना देण्यात येऊ नये आम्ही त्याचा रोजच्या रोज ड्राईव्ह चालू आहे विदाऊट लायसन त्यांना पाच हजार रुपये दंड आहे अठरा वर्षाची खालची मुलं शाळेतील मुलं कॉलेजची मुलं ही ट्रिपल सीट चालतात ट्रिपल सीट विदाऊट लायसन्स सहा हजार रुपये दंड आहे आमच्या इथं रोजच्या रोज ड्राईव्ह चाललेला आहे हे तुमच्या मुलांच्या पाल्याच्या संरक्षणासाठी त्यांच्या जीवितहानी होऊ नये यासाठी आमचा ड्राईव्ह आहे त्याकरिता आपण आणि माझी विशेष करून सर्व राजकीय कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की त्यांनीही आम्हाला सहकार्य करावं त्यांना त्यांनी कुठल्याही परि परिस्थितीत त्याचा त्यांना हे करू नये मदत करू नये आणि सर्वात एक महत्त्वाची बाब अशी आहे पोलीस स्टेशनला गेले तीन चार महिन्यापासून अठरा वर्षाच्या मुलांच्या आ खाल मुला, त्या खालचे मुलं आत्महत्या करण्यास प्रवृत्त होत आहेत बऱ्याच मुलांनी केलेलं आहे तर त्यासाठी मी सर्वात महत्त्वाची मी आव्हान करत आहोत की जसं पूर्वी आपल्याकडे एकत्र कुटुंबपद्धती चालू होती परंतु ग्रामीण भागामधून शहरात आल्यानंतर एकत्र कुटुंब पद्धती ही रास होत चाललेली आहे आणि या रास होत चाललेल्या एकत्र कुटुंबपद्धतीमुळे आणि मोबाईलमुळे आपण आपण आपली मुलं आणि आपण हे सर्व मोबाईलमध्ये व्यस्त असतो मुलांशी संभाषण करणं अतिशय अवघड झालेलं आहे तरी माझी नम्र विनंती आहे की आपण आपल्या पाल्यांशी एकदम सम जवळून संभाषण करा त्यांचे त्यांच्या आडी अडचणी समजून घ्या त्यांच्या अडचणी जर समजून घेतल्या तर त्यांना जो वाईट विचार आहे तो त्यांच्या मनात येणार नाही पळून जाणे आत्महत्या करणे ह्या ह्याशा गोष्टी आहेत ह्या होणार नाहीत तरी मी त्या मुलांशी तुम्ही जर संभाषण केलं तर त्यांच्या अडचणी त्यांना तुम्ही समजून घेतल्या आणि त्यांना असा विश्वास निर्माण झाला की आपल्याला काही अडचण आल्या तर आपले पालक आपल्याला अडचणीतून सावरतील मदत करतील असा ज्याला त्यांचा विश्वास येईल आणि तो विश्वास येण्यासाठी त्यांच्या त्यांच्याबरोबर तुम्ही संभाषण करणं त्यांच्याशी बोलणं त्यांची मैत्रीपूर्ण संबंध ठेवणं हे फार महत्त्वाचं आहे आणि हे जर झालं तर ह्या जे पळून जाण्याचे जे प्रकार चाललेले आहेत आणि जे आत्महत्येचे जे प्रकार चाललेले आहेत ते पूर्णपणे बंद होतील तरी मी माझ्या पोलीस प्रशासनाकडे नम्र विनंती आहे की मी ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी ही काटेकोरपणाही करावी अन्यथा आपल्याला आणि आम्हालाही त्याचं फार नुकसान सहन करावं लागणार आहे थँक्यू धन्यवाद